राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला अनेक वर्ष कायम ठेवत लोकनेते खासदार सुनील तटकरे यांचा शिलेदार म्हणून विजय व विश्वासाची परंपरा कायम ठेवण्यासाठी ही निवडणूक लढत आहे. ते म्हणजे माजी सरपंच संदीप सुदाम मुंढे. वासांबे जिल्हा परिषद पुरते ते उमेदवार नाही, तर नेतृत्व व विश्वासाला संधी देण्यासाठी या निवडणुकीकडे त्यांच्याकडे पाहिले जाते. मुंढे परिवारासाठी राजकारण म्हणजे सत्ता नसून लोकशाहीच्या जबाबदारीतील सेवाभाव म्हणून ओळखले जाते. जिथे शब्दांपेक्षा काम बोलते, जिथे पैशांपेक्षा विश्वास मोठा असतो, तिथे उभा आहे तुमचा आमचा जनसेवेतील वारकरी, एक साधा पण संकटकाळी ठामपणे उभे असलेला लोकनेता म्हणजे संदीप सुदाम मुंढे, असे गौरवोद्गार व्यक्त करीत मुंढे यांच्या वासांबे गणातील अनेक प्रचारामध्ये त्यांच्याप्रती असलेला जनतेतील प्रेम व उत्साह यावेळी निवडणुकीच्या प्रचारात पाहायला मिळाला. संकटात साथ देणारा, दुर्गम भागात पोहोचणारा, गरजूंना आपलेसा मानणारा, पक्ष व घराण्यांच्या नावावर नव्हे तर कामांच्या जोरावर लोकमनावर राज्य करणारा, धनशक्तीपेक्षा जनशक्तीवर विश्वास ठेवणारा, सेवेलाच आपली ओळख मानणारा, जनतेसाठी जनतेसोबत सदैव असणाऱ्या या लोकनायक संदीप मुंढे यांची दिलखुलास मुलाखत.
नमस्कार, मी संदीप सुदाम मुंढे, वासांबे जिल्हा परिषद गटातून सर्वसाधारण मतदारसंघातून उभा आहे मी. आता मी जिल्हा आमची महाविकास आघाडी आमची झालेली आहे. जिल्हा परिषद मधून मी स्वतः उभा आहे अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे. तसं वासांबे पंचायत समितीमधून रोशन राऊत उबाटामधून उभे आहेत. चांभार्ली पंचायत समितीतून निखिल ढवळे हे उभे आहेत काँग्रेस पक्षातर्फे. वासांबे जिल्हा परिषद लागूनच इंडस्ट्री एरिया आहे, पातंग इंडस्ट्री एरिया. तर पातंग इंडस्ट्री एरियाचा तसा आता जे तरुण आता जे इंजिनियर होत आहेत किंवा आज क्वालिफाईड आज सगळे तरुण आहेत, त्यांना इथे म्हणजे 1 किलोमीटरवर कारखाना सुद्धा त्यांना इथं स्थानिकांना नोकरी मिळत नाही. त्यामुळे सर्वप्रथम हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे इथे आरोग्य केंद्र नाही आहे. आता आरोग्य केंद्र इथे आदिवासी वाडे खूप आहेत आणि लोकसंख्या खूप आहे. म्हणजे खोपोली आणि नंतर पनवेल याच्यामधली सर्व त्याच्या खालोखाल ही बाजारपेठ मोपाडी गणली जाते. त्यामुळे आरोग्य केंद्र होणं गरजेचं आहे. शहरीकरण आता झपाट्याने होत असताना इथे सर्व नाना पार्क होणं गरजेचं आहे. नंतर स्थानिक लहान मुलांना खेळण्यासाठी इथे मोठं गार्डन होणं गरजेचं आहे. इथे नागरिकरण वाढल्यामुळे इथे पाण्याची समस्या भेडसावत आहे, त्यामुळे पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे. तर हा प्रश्न महत्वाचा आहे. शेतकरी टिकला पाहिजे, शेतकरी टिकले तर आपण टिकणार आहोत. पण या इथे अशी परिस्थिती, सर्व जमिनी ही MIDC असेल किंवा सरकारला गेलेल्या आहेत पूर्वीच आणि इथे कारखाने उभे झालेले आहेत. जे काही शेती आहेत त्याच्यासाठी नक्की शेतीसाठी काय नवीन नवीन त्यांना योजना करता येईल याच्याकडे लक्ष देणार आहे. आता गेली मी जवळजवळ 98ला पहिली निवडणूक लढवली, तेव्हापासून मी संघर्ष करतच निवडणूक लढवली, जिंकत आलेला आहे. गेल्या 2 टर्म मध्ये माझी पत्नी उमा मुंढे यांनी विजय मिळवला होता, तोही विजय संघर्षातनच झालेला आहे आणि आताही खूप संघर्ष आहे. त्यामुळे संघर्ष जरी असला तरी जनता पाठीमागे असल्यामुळे मला वाटत नाही विजय आपल्यापासून लांब राहील. आता इथल्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आपण इथे फुटबॉलच्या टुर्नामेंट आयोजित केल्या होत्या, हॉकीच्या टुर्नामेंट आयोजित केल्या होत्या इथे आपण. तसेच शरीरयष्टी स्पर्धा तरुणांसाठी आपण आयोजित केल्या होत्या. आत्ताच आपण रायगड जिल्हा कॅरम स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तसेच आपण थ्रोबॉलच्याही स्पर्धा आयोजित केल्या होत्या. खेळाडूंना प्रोत्साहन जे जे आपल्याला इथे खेळाडूंना जे जे आपण प्लॅटफॉर्म आपण तयार करून दिलं होतं, तर एक क्रीडा संकुल व्हावं असं एक आपण त्याच्या पाठीमागे आपण एक आपला उद्देश आहे ह्या परिसरामध्ये का चांगले खेळाडू इकडे आहेत रसायनी परिसरामध्ये, तर क्रीडा संकुलसाठी आपण प्रयत्न करणार आहोत. माझं एक स्वप्न आहे का इथे कचराचा विल्हेवाट लावण्यासाठी एक चांगला प्रोजेक्ट व्हायला पाहिजे, कारण का लोकसंख्या वाढल्यामुळे कचऱ्याचे प्रमाण वाढत आहे. गेली 7-8 वर्ष आमचे प्रयत्न चालू आहेत का जेणेकरून इथे कचऱ्याचा प्रोजेक्ट व्हावा, पण त्यासाठी काही तांत्रिक अडचणी आहेत, पण नक्कीच त्या येणाऱ्या काळामध्ये त्या तांत्रिक अडचणी दूर करून इथे कचऱ्याचे विल्हेवाट लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तटकरे साहेबांचं मार्गदर्शन इथे वेळोवेळी लागतं, कारण का जो या वासांबे जिल्हा परिषद वार्डामध्ये मला एक अभिमान आहे की सर्वात जास्त विकास कामं ही तटकरे साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. त्यामुळे तटकरे साहेबांचा आशीर्वाद कायम आपल्या बरोबर आहेतच. तसेच मनोज शेठ भोईर असतील, तसेच बाळाराम पाटील असतील, तसेच काँग्रेस पक्षाचे महेंद्र शेठ घरत असतील, मनसेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत राजेंद्र पाटील तेही आपल्या बरोबर असतील, तर त्यांचा नक्कीच आपल्या पाठीमागे सपोर्ट असणार आहे. या मतदारसंघामध्ये शेवटच्या घटकापर्यंत आपण कामे केलेली आहेत. माझ्या आदिवासी बांधव असतील त्यांचे जाती दाखले काढण्यापासून, माझे बौद्ध समाजाचे माझे बांधव असतील, त्या जे तरुण असतील त्यांना लॅपटॉप असू दे, संगणक असू दे, व म्हणजे दिव्यांग बांधव असतील त्यांना स्कूटीची योजना असू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण जो सरकारी जो लाभ असो आपण दिलेला आहे, वैयक्तिक पण आपण त्यांना प्रत्येक याला आपण मदत केलेली आहे. त्यामुळे रस्ते असतील, गटारे असतील, आज दानफाटापासून ते मोपाड्यापर्यंत रात्री जी तरुण आज जे जॉबला जातात किंवा कॉलेजला जातात, येताना तिथे स्ट्रीट लाईट नव्हत्या, त्यामुळे येताना रात्री येताना थोडंसं भीतीचं वातावरण होतं. पण तटकरे साहेबांच्या माध्यमातून दान आपट्यापासून तर सेबी रोड पर्यंत आपण आज सोलर दिवे लावलेले आहेत व प्रत्येक गावामध्ये आपण सोलरचे हॅमॅक्स लावलेले आहेत. त्यामुळे मला एक विश्वास आहे की नागरिक नक्कीच ते विचार करून मला पाठिंबा देतील. तसेच कोरोना काळामध्ये जेव्हा काही लोक घराच्या बाहेर पडत नव्हती, त्यामुळे आपण कोरोना काळामध्ये रसायनीमध्ये पहिलं लसीकरण चालू केलं आपण. म्हणजे आरोग्य केंद्रामध्ये लसीकरण पहिले चालू झालं, एकच उपकेंद्र असेल जिथे आपल्या माध्यमातून आपण लसीकरण चालू केलं असेल, चालू केलं. तसेच प्रत्येक घटकाला आपण त्यावेळेस जाऊन त्यांना प्रत्येक अन्नधान्य असेल आपण त्याची मदत केलेली आहे. तेव्हा रस्त्यावर कोणी फिरत होतं, आम्ही स्वतः प्रत्येक जो कोविड पेशंट असेल प्रत्येक घरी जाऊन आम्ही त्याला डॉक्टरला घेऊन जाऊन त्याची आपण विचारपूस केलेली आहे आपण त्याची. त्यामुळे मला ही कामं केल्यामुळे मला विश्वास आहे का जनता आपल्या पाठीमागे उभी राहणार आहे. येथील जनता सुज्ञ जनता आहे, कुठल्याही आमिषाला बळी पडणार नाही. कारण का मी शेवटच्या घटकापर्यंत आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. जी विकास कामं लोकांच्या मनामध्ये आहेत आणि नक्कीच येथील जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेला घड्याळासमोरचं बटन दाबतील. वासांबे पंचायत समितीमध्ये रोशन राऊत यांची निशाणी मशाल आहे, त्याच्या समोरचं बटन दाबतील. सामार्ली पंचायत समिती निखिल ढवळे आहेत, त्याची निशाणी आहे हाताचा पंजा, त्याच्या समोर बटन दाबून घड्याळ मशाल हाताचा पंजा त्याच्या समोर बटन दाबून आम्हाला भरघोस मते निवडून देतील अशी मला नक्कीच खात्री आहे.